आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. खासदार अमोल कोल्हे शिरूर मतदारसंघाच्या प्रचार दौऱ्यावर असताना पाबळ येथे एका माजी सैनिकानं आपल्या जीवघेण्या व्यथा मांडल्यात. या व्यथा ऐकून नागरिकांमध्ये चर्चा होतीये, पाहुयात.
त्यांनी कशी फसवेगिरी केली ते बघा, हे आपले फौजी आहेत, त्यांचे नातू. आपण काही लोकांनी ते टीव्हीवर क्लिप पाहिली, आपल्या क्लिप पाहिली असेल तर हा नातू आहे पहा, हा नातू हे साहेबांनी त्यांना सगळं सहकार्य केलेलं आहे. आणि ते सहकार्य करत असताना समोरच्या उमेदवारांनी देखील अतिशय वेगळ्या पद्धतीचे त्या ठिकाणी वातावरण पसरून या बाळाच्या संदर्भात देखील अगदी अतिशय चांगल्या पद्धतीचे वातावरण त्या ठिकाणी रंगवलं गेलं नाही, ते उलट वातावरण वेगळ्या पद्धतीचे रंगून समोरच्या उमेदवारांनी ह्या बाळाबद्दल अतिशय मोठेपणा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या माणसाने काय तर तेव्हा मी आलेला.
दोन हजार बाराला बारा ऑगस्ट दोन हजार बावीसला ह्या बाळाचं लिव्हरचं ऑपरेशन झालं होतं. त्याचं लिव्हर पूर्ण खराब झालं होतं. त्याच्या पप्पाचं तीस टक्के लिव्हर याला दिलेलं आहे. आणि अकरा तारखेला आम्हाला सांगितलं दहा लाख रुपये जमा करा, आणि त्या त्यानंतर आम्ही साडेआठ लाख रुपये जमा केले. बारा तारखेला त्याचं ऑपरेशन होणार होतं, तर पहाटे चारला आम्हाला परत फोन केला, साडेआठ बाकीचे राहिलेले दीड लाख रुपये तुम्ही जमा करा, नाही तर पेशंट आतमध्ये नेणार नाहीये. परत तिथून आम्ही साडेसहा साडेसहापर्यंत ज्यावेळेस दीड लाख रुपये ते जमा केले त्यावेळेस पेशंट आतमध्ये घेतलं. मला हा मुद्दा फक्त एवढ्यासाठी सांगायचा होता की आम्ही पै पै जमा करून आणि या पंचक्रोशीतील लोकांनी काही एक रुपया दहा रुपया अशी मदत करून बाळाला मदत केलेली आहे. आणि त्याच्यावर आम आपले आपले शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी एक बातमी टाकली की बाळाचा जो खर्च आहे पूर्ण अठरा लाख रुपये मी मदत केली, असं त्यांच्या वैयक्तिक फेसबुकवर ही बातमी टाकली होती. आता हा पूर्ण खोटारडेपणा साहेबांनी हे केलेला आहे. त्याच्यावर मी जनतेला फक्त ह्यासाठी सांगत होतो, त्यांना मुदतही दिली होती की तुम्ही ही बातमी परत री टाका की जे आम्हाला लोकांनी मदत केलेली आहे त्यांच्या आमच्या आमच्याबद्दलच्या ज्या भावना आहेत त्या वेगळ्या यायला लागलेल्या आहेत, मग तुम्ही फक्त बातमी फक्त री टाका. पण त्यांनी काय आजपर्यंत साधा फोन सुद्धा नाही केला, चौकशी नाही केली. नंतर साहेबांच्या माध्यमातून जे तीन लाख रुपये मोदी साहेबांचे जे सँक्शन साहेबांनी प्रयत्नातून झाले होते ते सुद्धा परत म्हणजे सँक्शन झालेले तो सुद्धा निधी आलेला नाहीये. म्हणजे इतके साहेबांनी जे खोटारडेपणाने सांगतात मी हे काम केलं ते काम केलं, एक लहान बाळाच्या जीवाशी तरी त्यांनी खेळायला नको.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.